नमस्कार, मी प्रज्ञा कुलकर्णी. हस्तक दुपारचे दोन वाजलेले आहेत. टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. आणि आत्ताची मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये भाजपच्या आमदारांची एक बैठक होतीये. आमदारांना मतदारसंघातली माहिती मुख्यमंत्र्यांना द्यावी लागणार आहे. तसंच सरकारी योजना त्या त्या मतदारसंघात किती पोहोचल्यात याचा लेखाजोखा सुद्धा मांडला जाणार आहे. राज्यामध्ये मराठा आंदोलन पेटण्यास कारणीभूत घटकांवरती या बैठकीत विचार विनिमय केला जाणार आहे. तसंच आगामी निवडणुका पाहता हे आंदोलन कसं थोपवता येईल त्यावरही चर्चा होणार आहे. आंदोलनामुळे राज्यात निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यात येऊन शांतता प्रस्थापित करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजनांबाबत मुख्यमंत्री आमदारांकडून सूचना स्वीकारणार आहेत, अशी ही माहिती आता समोर येते. एक महत्त्वाची बैठक होतीये भाजप कार्यालयात. या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपले टीव्ही नाईनचे संपादक आहेत विलास आठवले आपल्यासोबत. विलास, एकंदरीतच काय या बैठकीमागनं निघू शकेल, काय घुसळण असेल नेमकी या बैठकीतनं?
नाही प्रज्ञा, अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. आज सकाळी सह्याद्री गेस्ट हाऊसवर अतिथीगृह जे आहे सह्याद्री, त्याच्यावर महाराष्ट्रातील जे विचारवंत आहेत त्यांची बैठक मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये साहित्यिक, कलावंत, सिनेस्टार हे सर्वजण सहभागी झाले होते. आणि आता भाजपच्या आमदारांची ही बैठक होते आणि मंत्र्यांची ही बैठक होते आणि अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. मराठा आंदोलनामुळे महाराष्ट्र अस्वस्थ झालेला आहे, आंदोलन होत आहेत, तणाव निर्माण होत आहे आणि भाजप सरकारच्या विरोधात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एक वातावरण निर्माण झालं आहे. हे वातावरण कसं कमी करता येईल, हे वातावरण कसं शांत करता येईल याच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. दुसरं एक महत्त्वाचं की भाजपमध्ये जे मराठा आमदार आहेत ते अत्यंत अस्वस्थ आहेत. जसं शिवसेनेचे मराठा आमदार अस्वस्थ आहेत, राष्ट्रवादीचे मराठा आमदार अस्वस्थ आहेत, काँग्रेसचे मराठा मराठा आमदार अस्वस्थ आहेत, तसे भाजपमधील आमदारही अस्वस्थ आहे की निवडणुकीमध्ये गेल्यानंतर आपण निवडून येऊ की नाही, कारण सरकारच्या विरोधात वातावरण आहे, आरक्षण मिळत नाही आहे आणि हा सगळा जो तणाव आहे हा निवळण्याची निवळण्यासाठी हा ही महत्त्वाची बैठक आहे.
हम्म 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 हम्म
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज कसोटी लागणार आहे की आरक्षण आपण देताना का उशीर होतो आहे याची सर्व माहिती आमदारांना दिली जाणार आहे आणि ही माहिती तुम्ही मतदारसंघात जाऊन सांगा अशा प्रकारचं आव्हानही देवेंद्र फडणवीस हे या बैठकीत करणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे.
हम्म
शिवसेनेने मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं आहे, शिवसेनेने मराठा आरक्षणावर भाजपला टार्गेट केलं आहे, त्याला कसं फेस करायचं याविषयीचे धडेही देवेंद्र फडणवीस या बैठकीत देणार आहेत आणि एकूणच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या यांचा सामना करण्यासाठी काय रणनीती रणनीती करावी लागेल याची याची या संदर्भात चौकशी केली जाणार आहे. आमदारांची मतं मुख्यमंत्री ऐकून घेतील आणि त्याच्यावर एक तोडगा काढून जो आहे आमदारांपर्यंत पोहोचवतील आणि हा तोडगा महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांमध्ये, भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि सामान्य लोकांमध्ये पोहोचवण्यासाठी ही बैठक महत्त्वाची आहे.
नक्कीच विलासजी, तुमच्याकडे येणारच आहोत. आपल्यासोबत सध्या सुनील काळे सुद्धा जोडला गेलेला आहे, आमचा प्रतिनिधी आहे. सुनील, खरं तर बैठक आताची जी आहे विचारवंतांसोबतची संपलेली आहे का? काय त्यातनं बाहेर निघाले, काय माहिती कळू शकली आहे का?
प्रज्ञा, ही जी बैठक आहे ही थोड्याच वेळात संपेल आता असं दिसून येते आणि या बैठकीमध्ये कलावंत असतील, विचारवंत असतील, त्याचबरोबर उद्योजक असतील मराठा समाजातले, त्यांना बोलवण्यात आले, जेणेकरून जे एकूणच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती जो वाद निर्माण झालेला आहे या वादामुळे कुठेतरी अशांतता निर्माण झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही जी बैठक आहे ती या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे. साडे अकराच्या सुमारास ही बैठक झाली आणि यातून एक शांततेचा संदेश द्यायचा प्रयत्न सरकारकडून केला जातो आणि सरकारकडून हे डॅमेज कंट्रोल करायचा प्रयत्न आहे, कारण की एक प्रकारे सरकार या मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती पूर्ण आंदोलनामध्ये कुठेतरी बॅकफूटवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अशा पद्धतीनं जे मराठा समाजातले विविध विचारवंत असतील किंवा उद्योजक असतील यांच्यामार्फत सरकार संदेश देऊ पाहते की जो मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, गंभीर आहे, पण त्यासाठी चर्चेचा मा जे मार्ग आहे तो अवलंबावा आणि इतर जो हिंसाचाराची घटना आहे त्या करू नये, अशा प्रकारचा संदेश यातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच सुनील, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. तसंच आपल्यासोबत विलास आठवले होते, आपल्याला अधिक या संदर्भातली माहिती देत होते. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स आम्ही घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.